गुड मॉर्निंग सगळ्यांना. पेपर 2 ला अशाच प्रकारचे प्रश्न येतात मानसशास्त्रामध्ये. हा, आता आपण पहिला प्रश्न वेळ न घेता बघणार आहोत, कारण तुम्हाला पण आता वेळ नाहीये. खाली दिलेल्या विधानांमध्ये वाढी संदर्भात कोणते विधान योग्य आहे? म्हणजे आता तुम्हाला काय विचारलंय की वाढी संदर्भात योग्य विधान काय? आता पहिलं काय म्हटलंय, वाढ ही अनिश्चित स्वरूपाची असते. आपण बघितलं तर वाढीचं स्वरूप हे निश्चित आहे, म्हणजे पहिलं ऑप्शन तुमचं काय दिलेलं आहे, चुकीचं दिलंय. दुसरं ऑप्शन काय म्हटलंय, वाढ ही अनुवंशिक असते. बरोबर आहे, वाढ काय असते, अनुवंशिक असते. त्याच्यानंतर गर्भधारणाच्या वेळी गुणसूत्रांच्या मांडणीप्रमाणेच वाढ होईल असे नाही. पण तुम्हाला माहिती आहे गुणसूत्र जे असतात गर्भधारणेमध्ये त्या आधारे वाढ होत असते. म्हणजे आईच्या, म्हणजे आपण काय म्हणतो, हा आईवर दिसतो तर म्हणजे आई उंच असेल तर आई बुटकी असेल तसं वाढीवर त्याचा परिणाम होतो. म्हणजे काय दिलेलं आहे हे अयोग्य. इथे काय म्हटलंय, वाढ होईल असं नाही, तर वाढ तशीच होते. बरोबर आहे का नाही? गुणसूत्राच्या मदतीने तयार होणाऱ्या जैविक रचनेवर वाढ नियंत्रित नसते, नियंत्रित असते. कारण काय होतं, जे गुणसूत्र आपल्याला मिळतात त्या आधारे वाढ असते. म्हणजे काय, हे तीन चुकीचे दिलेले आहेत, पण ऑप्शन 2 हे सगळ्यात बेस्ट आहे, कारण वाढ ही अनुवंशिक असते, हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्यानंतर प्रश्न दुसरा दिलेला आहे तुम्हाला, म्हणजे 62, खाली दिलेल्या शैशवावस्थेतील कारक कौशल्याच्या विकासाच्या वैशिष्ट्यांपैकी कोणते विधान अयोग्य आहे? कोणते विधान अयोग्य विचारलंय, बरोबर आहे का नाही? आपण पहिल्या ऑप्शन मध्ये योग्य, आता अयोग्य. आता पहिला ऑप्शन काय म्हटलं, नवजात शिशुला भावविश्व नसते. बरोबर आहे, कारण जे बालक जन्माला आलं एवढं भावविश्व त्याला त्याच्याकडे नसतं, नवजात शिशु, हे बरोबर दिलेलं आहे. आपल्याला अयोग्य विचारलेलं आहे. हा, मुलाच्या वर्तनावर त्याच्या माता पितांचा वर्तनाचा प्रभाव पडत असतो. बरोबर आहे का नाही? प्रभाव पडतो का नाही, म्हणजे काय योग्य, हे पण योग्य, आपल्याला चुकीचं काढायचंय. मुलांच्या हालचालीची वाढ पायाकडून डोक्याकडे होत जाते. आता आपण बघितलं होतं बघा CTET ला काय होतं, पायाकडून होते का, तर नाही, डोक्याकडून काय होतो विकास पायाकडे होत असतो. म्हणजे हे काय दिलं तुमचं चुकीचं दिलंय. आणि मुलांची स्मरणशक्ती तीव्र असते, बरोबर आहे, लहान मुलं जे असतात त्याची स्मरणशक्ती काय असते, तीव्र असते, हे पण आपण बघितलं होतं. पण जी असते, जी वाढ जी असते ती डोक्याकडून पायाकडे होते, पण पायाकडून डोक्याकडे होत नाही. म्हणजे हे तुमचं ऑप्शन 3 हे चुकीचं दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला CTET ला संवेदना वगैरे अवबोध याच्यावर विचारला जात नाही, पण इथे तुम्हाला TAT ला असा प्रश्न विचारला जाणार. खाली दिलेल्या विधानांमध्ये संवेदनेविषयी, आता आपण संवेदनेविषयी एक टॉपिक बघितला होता, दिलेल्या विधानांमध्ये संवेदनेविषयी कोणते विधान योग्य नाही? काय म्हटलंय, संवेदना ज्या आहेत त्याच्या संदर्भात कोणते विधान योग्य नाहीये, कोणतं विधान योग्य नाहीये हे तुम्हाला बघायचं आहे. आता पहिला ऑप्शन काय म्हटलेलं आहे, बाह्य उद्दीपकासंबंधी प्राथमिक स्वरूपाची मानसिक प्रक्रिया म्हणजे संवेदना होय. आपण बघितलं होतं बाह्य उद्दीपक म्हणजे काय, तुम्ही एखाद्या ठिकाणी बसले, तुम्हाला काहीतरी टोचलं, ही झाली तुमची संवेदना. काय झालं, टोचलं, पण काय टोचलं म्हणजे अवबोध झाला, बरोबर आहे का नाही? पण इथं बरोबर दिलेले आहे. बाह्य उद्दीपकांची केवळ जाणीव म्हणजे संवेदना होय, बरोबर आहे, कारण बाह्य उद्दीपकांची फक्त जाणीव झाली ना आपल्याला, का मला काहीतरी टोचलंय, मला काहीतरी टोचलं, पण काय टोचलं जेव्हा तुम्हाला समजेल तो अवबोध होईल. म्हणजे काय, बाह्य उद्दीपकाची फक्त जाणीव होणे आता मला चटका लागला, पण कशाचा लागला? चटका लागला ही जाणीव झाली तुम्हाला, म्हणजे काय, हे पण बरोबर देते. बाह्य उद्दीपका विषयीचे ज्ञान म्हणजे संवेदना होय. बघा काय म्हटलंय, बाह्य उद्दीपकाविषयी ज्ञान म्हणजे संवेदना होय. आता मी तुम्हाला सांगितलं का बाह्य उद्दीपकाचं ज्या वेळा आपल्याला ज्ञान होतं, ज्ञान होतं याला काय म्हटलं जाईल, तुम्हाला संवेदना होणे म्हणजे काय, प्राथमिक जाणीव. ज्ञान होणे म्हणजे काय होतं, अवबोध होतो ना, काय होतो, अवबोध. अवबोध म्हटलं जाईल ना. ज्ञान होणे म्हणजे केव्हा, एखादा आता तुम्हाला चटका लागला, पण इथे काय म्हटलं, बाह्य उद्दीपका विषयीचे ज्ञान होणे म्हणजे जो बाह्य उद्दीपक आहे त्याचं ज्ञान झालं तर तो अवबोध झाला, पण संवेदना नाही होणार ना. बाह्य उद्दीपकाचं ज्ञान म्हणजे संवेदना नाही, तर फक्त जाणीव होणे, जाणीव होणे म्हणजे संवेदना आणि ज्ञान होणे म्हणजे अवबोध. कळालं? म्हणजे काय, हे तुमचं चुकीचं दिलेलं आहे. आणि चौथा ऑप्शन काय म्हटलंय, बाह्य उद्दीपकांशिवाय संवेदना होणे शक्य नाही, कारण जर बाह्य उद्दीपकच नसेल, आता उदाहरणार्थ तुम्हाला चटकाच लागला नाही आणि तुम्ही म्हणणार का मला चटका लागला, तर नाही. कळालं? म्हणजे असं चालणार नाही. म्हणजे ऑप्शन 3 हे काय दिलेले योग्य नाही, अजिबात योग्य नाही. कारण काय होतं, ज्ञान होणे म्हणजे अवबोध. त्याच्यानंतर 64 प्रश्न काय म्हणतोय, आपणा जो अवबोध होतो. बघा काय म्हणतोय, आपणा जो म्हणजे आता शुद्ध मराठी पण काय करते एखाद्या वेळेस आपल्या डोक्यावरून जाते. हा, आपणास जो अवबोध होतो तो आकृती आणि पार्श्वभूमी या स्वरूपात होत असतो. या समष्टीवादाच्या म्हणण्यात खालील पैकी कोणते विधान पुष्टी देत नाही. म्हणजे काय, आपल्याला जो अवबोध होतो, अवबोध होतो म्हणजे काय, आपल्याला जी जाणीव होते ते जाणीव मध्ये आकृती आणि पार्श्वभूमी, आकृती आणि पार्श्वभूमी महत्वाची असते. आकृती आणि पार्श्वभूमी म्हणजे काय, एखादी गोष्ट त्याच्या मागील कारण आणि ती का घडली याला आकृती आणि पार्श्वभूमी म्हटलं जातं. हा, खालीलपैकी कोणती पुष्टी देत नाही. आता पहिलं ऑप्शन काय म्हटलंय, संवेदनाला अर्थ लावताना आकृती व पार्श्वभूमी या दोन्ही गोष्टी विचारात घ्याव्या लागतात. बघा आता मला सांगा, तुम्हाला काही टोचलं, ही काय झाली, आकृती झाली, बरोबर आहे काय नाही, काय तरी टोचलं, ही झाली आकृती, पण काय टोचलं, काय टोचलं ही काय झाली पार्श्वभूमी. दोघांचा आधार घेऊन तुम्हाला काय होईल, इथे काय म्हटलंय, संवेदनेला अर्थ लावताना म्हणजे अवबोध होताना काय करावं लागेल तुम्हाला, अर्थ लावताना आकृती आणि पार्श्वभूमीचा पण विचार करावा लागेल, बरोबर आहे का नाही. आता इथे पुष्टी देत नाही म्हणजे चुकीचंच काढायचंय. दुसरं ऑप्शन काय म्हटलंय, कोणत्याही वस्तूबद्दल मत व्यक्त करताना केवळ त्या वस्तूची पार्श्वभूमी लक्षात घेणे गरजेचे नसते. आता बघा इथे स्पेलिंग मिस्टेक, TET मध्ये मोठ्या प्रमाणात स्पेलिंग मिस्टेक असते. आता तुम्हाला आता तिसरा ऑप्शन आता समजून देतो म्हणजे चुकीचं तुम्हाला समजून जाईल. तीन ऑप्शन काय म्हटलंय, आकृती व पार्श्वभूमी यात बदल होऊ शकतो. आकृती आणि पार्श्वभूमीमध्ये बदल होऊ शकतो हे तुम्हाला माहित आहे. म्हणजे काय, उदाहरणार्थ ज्या वेळा शिक्षक प्रश्न विचारतो त्यावेळा शिक्षक काय झाली, आकृती झाली, मुलं काय झाले, पार्श्वभूमी झाली. ज्या वेळा आकृती म्हणजे काय, जे आपल्या पुढे आहे, आणि पार्श्वभूमी म्हणजे काय, जे आपल्या मागे, बॅकग्राऊंड म्हणतो ना त्याला. ज्या वेळा विद्यार्थी प्रश्न विचारतील शिक्षक काय होऊन जाईल, बॅकग्राऊंड मध्ये जाईल. म्हणजे असा प्रकार असतो, यामध्ये बदल होऊ शकतो. तिसरं काय म्हटले, हा बदल अनुभव घेणाऱ्या व्यक्तीच्या स्वरूपावर अवलंबून असतो. आता मला सांगा, तुम्ही जे आता उदाहरणार्थ तुम्हाला मी पिन टोचली, तुम्हाला पिन टोचली, तर तो अनुभव तुम्हाला येईल किती तीव्र आहे. आता एखाद्याला मी सांगितलं, आता समजा सुवर्णा मॅडम यांना चटका लागला, हा चटका लागल्यावर मी म्हणू शकतो का नाही बाबा एवढ्या तीव्रने लागला असेल, तर नाही, त्यांनी घेतलेल्या अनुभवावरून कळेल. मग आपण हसतो, आपण कधी कधी हसतो, मग आपण काय म्हणतो, ते समोरचं म्हणतं तुला काही कळतं का, मला एवढा चटका लागला. आता मला कळालं असतं तर मला जाणीव होईल का ती? तर तो काय होतो, ज्याने अनुभव घेतलेले त्यालाच जाणीव असते का मला चटका कसा लागला, कळालं. पण मी म्हणजे हे पण बरोबर दिले का, अनुभव घेणाऱ्या व्यक्तीवर वस्तू म्हणजे जो अनुभव असतो घेणाऱ्या व्यक्तीच्या स्वरूपावर अवलंबून असतो, कळालं. दुसरा व्यक्ती नाही कारण तुम्हाला असा चटका लागला असेल एवढा तीव्र, आपल्याला काही सांगता येणार नाही, म्हणजे त्या व्यक्तीवर अवलंबून असतो. हे पण बरोबर दिलेले. पण ऑप्शन 2 काय म्हणतोय बघा, का कोणती वस्तू मत व्यक्त करताना केवळ त्या वस्तूची पार्श्वभूमी लक्षात घेणे गरजेचे आहे. बघा इथे न झालाय बघा, अ पाहिजे होता, अ पाहिजे होता असते, फक्त पार्श्वभूमी लक्षात घ्यावी लागत नाही, तर आकृती पण महत्वाची असते, कळालं. त्याच्यानंतर 65 प्रश्न काय म्हणतोय बघा, प्रत्यक्ष वस्तू समोर नसताना, काय म्हणतोय प्रश्न, प्रत्यक्ष वस्तू समोर नसताना त्या वस्तूचे चित्र आपल्याला मनचक्षू पुढे उभे राहते. म्हणजे काय, प्रत्यक्ष वस्तू आपल्या डोळ्यासमोर नाही आणि त्याचं चित्र काय आहे आपल्या मनचक्षू पुढे उभे राहते, ती प्रतिमा होय. प्रतिमा विषयी खाली दिलेल्या विधानांपैकी कोणते विधान योग्य नाही. बघा इथे पण काय काढायचंय योग्य. आता तुम्हाला प्रतिमा हा टॉपिक घेतलेला, प्रतिमा म्हणजे काय, आपल्या अनुभवावर आधारित एखादी संकल्पना मांडली, याला थोडक्यात आपण प्रतिमा म्हणतो. आता इथे काय म्हटलंय, कोणते विधान योग्य नाही. पहिला ऑप्शन काय दिलेले, प्रतिमा तयार होण्यासाठी आधी अनुभव घेतलेले असणे आवश्यक आहे. बरोबर आहे, कारण प्रतिमा तयार करायची. आता आपण एखाद्या व्यक्तीला भेटलो, आपण इमॅजिन करतो, आपण काय म्हणतो, हा नाही बाबा असं तसं, पण भेटणं गरजेचं आहे. न भेटता म्हणजे त्या कल्पना. आपण बघा मी तुम्हाला काय सांगितलं, जे आपण अनुभवलेलं नाही त्याला कल्पना म्हणतात, पण जे आपण भेटलेलो आहे, बरोबर आहे का, त्या प्रकारचं काय म्हणजे त्याला प्रतिमा म्हटलं जाईल. म्हणजे हे बरोबर आहे. प्रतिमा तयार होताना सारखा तीव्रतेने होतात. आता तुम्हाला प्रतिमाचा टॉपिक जर पाहिला असेल तर प्रतिमा तयार होताना सारखा तीव्रतेने होत नाही. सारखा तीव्रतेने होत नाही म्हणजे काय, आता उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या व्यक्तीशी खूप बोलतात, त्याच्याशी भेटलेले, तर त्या व्यक्तीचा अनुभव तुमच्याशी तीव्र असेल, त्या व्यक्तीबद्दल जाणीव काय असेल, ती प्रतिमा तुम्ही तीव्र गतीने. पण समजा एखाद्या व्यक्तीबरोबर तुम्ही फक्त 1 मिनिट बोलले, बरोबर आहे की नाही, 1 मिनिट बोलले, तर ती प्रतिमा तेवढी तीव्र असेल का?
ती प्रतिमा तेवढी तीव्र असेल का? जेवढं तुम्ही तासन तास बोलणाऱ्या व्यक्तीबद्दल ते इमॅजिन करू शकतात, म्हणजे ती प्रतिमा तयार करू शकतात, पण एक मिनिट बोलणाऱ्या व्यक्तीबद्दल तेवढ्या तीव्रतेने प्रतिमा तयार होतील का? तर अजिबात होणार नाही. बरोबर आहे का नाही? मग इथे काय म्हटले, प्रतिमा तयार होताना सारख्याच तीव्रतेचे असतात, तर सारख्या नसतात, वेगवेगळ्या अनुभवावर अवलंबून असतात ना. कळालं का नाही? म्हणजे काय झालं, हे चुकीचं दिलेलं, दुसरं ऑप्शन चुकीचं दिलेलं. जसं जशा कालावधी लोटला तशा तशा प्रतिमा धुधर होतात. म्हणजे काय, तुम्ही एखादा अनुभव घेतलेला आहे, तुमच्या जीवनात एखादं दुःख आहे, अनुभव आलेला होता, पण जसा जसा कालावधी होईल, धुधर म्हणजे काय, ते अपुष्ट व्हायला, म्हणजे आपण काय म्हणतो, एखादी गोष्ट वारंवार म्हणजे ती काही काळ गेल्यानंतर काय होते, आपण म्हणतो ती विसरतो. त्याच प्रकारे काय, एखादा अनुभव तुम्ही घेतला असेल लहानपणाचा, आता बघा लहानपणी ज्या वेळेस तुम्ही शाळेत पहिल्या दिवस गेले होते, आता एवढं चांगलं आठवतं का? तर आठवत नाही. काय झाले म्हणजे अंधुक झाले आपण सोप्या भाषेत, म्हणजे हे पण बरोबर दिलेलं आहे. आणि ज्ञानेंद्रियांना ग्रहण होणाऱ्या संवेदनेची प्रतिमा निगडीत असतात, म्हणजे ज्ञानेंद्रियांनी जे ग्रहण केलं ते संवेदना आहे त्याच्याशी प्रतिमा काय असतात, निगडीत असतात. जर ज्ञानेंद्रियांनी ग्रहणच केलं नाही तर प्रतिमा तयार होणार नाही, म्हणजे हे पण बरोबर दिले, पण ऑप्शन 2 हे चुकीचं दिलेलं आहे, कारण काय प्रतिमा सारख्या तीव्रतेचे नसतात. आता प्रश्न 66 काय म्हणतोय बघा, पत्त्याचे बंगले बांधणे. बघा आता पत्ते, पत्ते माहिती आहे ना, आता पत्त्याचे बंगले बांधणे, हवेत मनोरे उभारणे, हवेत मनोरे उभारणे, परिकथा, भूतालेखाच्या कथा हे सर्व उदाहरणे खालीलपैकी कल्पनेच्या कोणत्या प्रकारात येतात? आता तुम्हाला मी काय सांगितलं होतं, कल्पनांचे प्रकार आपण बघितले होते. आता बघा व्यावहारिक कल्पना तुम्हाला माहित आहे, पुनरुत्पादित कल्पना म्हणजे काय ते आपण बघितलं होतं, सौंदर्यदृष्ट कल्पना म्हणजे काय, आपण सौंदर्याची जाणीव होते. पण आपण अनिर्बंध कल्पना, अनिर्बंध कल्पना म्हणजे काय, स्वैर कल्पना. स्वैर कल्पना म्हणजे काय, याला बघा तुम्हाला शब्द फरक फसवलेला आहे. अनिर्बंध म्हणजे त्याला कुठलंही बंधन नाही, म्हणजे काय, मी हवेत पत्त्यांनी बंगल्या बांधेल, मनोरे उभारेल, माकड माझ्याशी बोलतोय, वाघ माझ्याशी बोलतोय, या कल्पनेला स्वैर, स्वैरला तुम्ही पर्याय शब्द अनिर्बंध कल्पना असं म्हटलं जातं. आता हा शेवटचा प्रश्न घेतोय, पूर्व अनुभवाच्या विविध अंगातील मनातल्या मनात जुळव करणे म्हणजे विचार होय असे मत खालीलप्रमाणे कोणत्या मानसशास्त्राने, तर स्काउट या मानसशास्त्राने व्यक्त केलं. आता काय वाटतं तुम्हाला, जर मी TET चे घेतलं असतं तर वाटतं का फरक? म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न असतात. व्हिडिओ लाईक करा, काय वाटतं, आणि चांगला पेपर सगळ्यांना, परीक्षा सगळेच पास होऊन जावं, पण अशा प्रकारे समजून घेतल्याशिवाय होता येणार नाही. व्हिडिओ लाईक करा आणि बघा 1-2 तासात सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत सेंड करून द्या.